केवळ आपुल्या स्वार्थासाठी, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात वाणी गोड हवी. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात वाणी गोड हवी. जाणाऱ्याच्या मनात फिरून येण्याविषयी ओढ हवी. जाणाऱ्याच्या मनात फिरून येण्याविषयी ओढ हवी. ऐसा प्रेमळ माणुसकीचा, ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा बघावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. भांड्याला तर लागतेच भांडे, विसरून जावे क्षणामध्ये. भांड्याला तर लागतेच भांडे, विसरून जावे क्षणामध्ये. परस्परांना समजून घ्यावे, अढी नसावी मनामध्ये. परस्परांना समजून घ्यावे, अढी नसावी मनामध्ये. रुसवे फुगवे नको कुणाचे, रुसवे फुगवे नको कुणाचे, मोड रहावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानाची. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानाची. ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची. ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची. एकमताने निर्णय घ्यावा, एकमताने निर्णय घ्यावा, नको दुरावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. लळा जिव्हाळा आतून पाहिजे, नको उमाळा वर करणी. लळा जिव्हाळा आतून पाहिजे, नको उमाळा वर करणी. नको घराला गर्व धनाचा, लीन रहावे प्रभुचरणी. नको घराला गर्व धनाचा, लीन रहावे प्रभुचरणी. दिवसा रात्री वास असावा, दिवसा रात्री वास असावा परमेश्वराचा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. हो, आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये.